नमस्कार मंडळी, आज आमची आषाढी वारीसाठी पप्पासा निघाली होती. त्यांनी नवीन गाडी घेतली होती मितिशाचे पप्पा सांनी. ती दोन स्वीट घेऊन चाललेलो पप्पासा. वाकडी इथे पोचलो. इथे माऊ माऊलीचा विसाव असते. त्याच्यानंतर सर्व वारकरी भक्त पंढरीच्या दिशेने निघतात. रात्रीच्या टायमाने खूप वारकरी निघाले होते आणि पावसाच्या झोकामुळे वारकऱ्यांना खूप त्रास होत होता. आपण बघू शकता सर्व वारकरी पंढरीच्या दिशेने चे भेटीसाठी निघाले आहेत. इथे वारकरी ज्ञानोबाचा जय जयघोष करत निघाले होते आणि आमचे पप्पासा पण आमची पप्पासा पण आगरी धर्मशाळेत पोचले होते. त्याच्यानंतर पप्पासा दर्शनासाठी गेले. इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर लाईटी लावले होते. असे लाईटी लावले होते का स्वर्ग स्वर्गातच गेले असे लाईटी लावले होते. इथे नामदेव माहेरी किती सुंदर सजवली होती लाईटीत. तुम्ही बघू शकता झेंड्याला पिवळी लाईट लावले. खालती किती सुंदर दिसत आहे, जसं काय फुलांची मालाच घातली आहे सर्व मंदिराला. सर्व भक्त पप्पा सर्व भक्त वारकरी पंढरपूरला पोचले होते आणि सर्व भक्त वारकरी सकाळचे टायमात विठोबाचं दर्शन घेण्यासाठी गेले होते. सर्व वारकरी भाव पंढरीचे दिशाने सकाळी निघाले झेंडा ताल पकवाज घेऊन. आणि इथे तुम्ही बघू शकता किती सुन नदीवर किती सारे जणे उभे होते, जसं काय व्हिडिओज काढत आहे कोण. जसे तुम्ही गाण्यात बघले असेल ना एकादशीच्या दिवशीचे गाणे, त्याच्यात कसं गर्दी असते तसे इथे भजन चालू होता दुपारच्या टायमात. माऊलीच्या नावाने भजन कीर्तन चालू होते. इथे जेवण देत होते सर्वजण. आमची कुंडेवालची पालखी धर्मशाळा आगरी धर्मशालाचे टेरेसवर यायचे आणि नंतर सर्व धर्मशाळेतले लोक पालखी बघण्यासाठी खालती आले होते. इथे तुम्ही बघू शकता इथे पालखी चालले होते. इथे बालादादा नाना पप्पा सा कपडे घेत होते. इथे तुम्ही बघू शकता विठ्ठलाचे कपडे होते, त्याच्यावर टिकला होता. ये बाबा पप्पा सांना माहिती सांगत होते.
इथे नानासा दादासा होते. इथे रात्रीचे टायमातही सुद्धा रात्रीचे टायमात संत ज्ञानोबा मा माऊली यांची पालखी आली रात्रीचे टायमात. तुम्ही बघू शकता विठ्ठलाची मूर्ती घेऊन चालली होते डोक्यावर. इथे किती सुंदर सुंदर सगळ्यांनी तयारी करून चालले होते रात्रीचे टायमातही सुद्धा. इथे बैली सुद्धा आणलेली. आम्ही मितिशाचे पप्पाचा वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी आईच्या धर्मशाळेत गेलो होतो. तुम्ही बघू शकता सर्व जणे वाढदिवसाचे शुभेच्छा करत होते. बघू शकता इथे केक कापलेला होते. पप्पानी जुगाडू तरीक्याशी काप केक बनवला होता ना, एकेमेकेला भरवत होते. तुम्ही बघू शकता केक बनवला होता तो कसाचा असेल तुम्ही सांगू शकता. बाजूला मी सांगते, एक एक मी सोल्युशन देते. इथे वाढदिवसाच्या शुभेच्छा पण देत होते. त्याच्यात पुरी होती, पुरीचा केक होता. हे सोल्युशन दिला. नंतर मी तुम्ही बघू शकता सर्व कुण दापोलीच्या आईचे शा धर्मशाळेत आम्ही जेवणासाठी गेलो. आईचा खूप आग्रह असते. इथे मंदिर किती सुंदर दिसत होता रात्रीच्या टायमात. इथे सर्व बाबासा, नानाचा, दादासा सर्व इथे बसून झोपले होते धर्मशाळेत. इथे तुम्ही बघू शकता सकाळचे टाइमेत लोके कशी राहतात बघा. नंतर इथे सकाळी पण दिंडी आली होती. किती सुंदर कपडे घातले, वारकरी सुद्धा कपडे घालून आले. इथे पप्पाने विठ्ठल नावाचे कपडे घातलेले, नानाने टिकलाचे घातलेले. इथे पालखी आले होते. इथे तिघा जण उभे होते, पप्पा, नाना, कनुचा पप्पा, छोटा नाना. इथे सकाळच्या टायमात आम्ही कुंडवालची पालखीत जेवणासाठी गेलो. नंतर घरी चालली होती. तुम्ही बघू शकता इथे पालखी बालाजी चैतन्य महाराजांची पालखी आली होती. इथे तुम्ही बघू शकता सर्वजण निघाली होती पालखीसाठी. पांडुर पांडुरंगाचा रथही सुद्धा सजत होता. गावातले बाबा, आई, नाना नानीसा घरी निघाले होते. नंतर छोटे नानाचे सर सरही सुद्धा आले होते. तुम्ही बघून सोबत सर्व फ्रेंड सर्कल सुद्धा होता.
त्यानंतर आम्ही धर्मशालाच्या रूममध्ये सर्वजण बसली होती, गप्पा गोष्टी मारत होती, बोलत होती, मज्जा करत होती. तुम्ही बघू शकता आम्ही सर यूट्यूबर आले होते, ते पण छोटे नानाचे खास मित्र होते. इथे सर्वांनी ग्रुप फोटो काढल्यानंतर परत रूममध्ये आले, परत गप्पा गोष्टी मारल्या, परत मज्जा केली, परत बोलत राहिले. इथे परत पप सर्वांनी फोटो काढल्यानंतर घरी जाण्याची तयारी केली. इथे तुम्ही बघू शकता पांडुरंगाची मूर्ती आणि विठ्ठल रखुमाईची मूर्ती घेऊन चालले होते. तुम्ही बघू शकता सर्वांनी डोक्यावर घेऊन चालले होते. नंतर इथं संध्याकाळी भजन चालू होता. आम्ही भजनाचा आनंद घेतला. खूप खूप लांबने आले होते भजन करण्यासाठी, वस्ती करण्यासाठी. इथे तुम्ही बघू शकता सर्व आनंद घेत होते भजनाचे, मन आवाज घेत होते, सूर घेत होते, ऐकत होते. नंतर वरती वेशभूषा के केली होती. बघा कशी कोळी मावशी झाली होते ते काका. मला नाही माहीत कोण आहेत, ओळखतच नव्हते कोण आहेत. नंतर इथे मला बक्षीस स्वरूपात नऊ हजार रुपये असे मिळाले. स बारा सोडल्यानंतर सर्व लोक घरी जाण्यासाठी निघाले होते. तुम्ही बघू इथे तुम्ही बघू शकता काही लोक चंद्रभागा नदीत स्नान करत होते, काही लोक कुंडलाच्या दर्शनासाठी गेले होते, काही लोक इस्कॉन मंदिरात गेले होते. पप्पासा पण घरी जाण्यासाठी निघाले होते. इथे बघा पप्पा, नाना, दादा साई सुद्धा निघाले होते. इथे आम्ही लोण लोला लोणावळ्यात पोचलो होते. इथे तुम्ही बघू शकता किती छानसा व्ह्यू होता. तिथे आम्ही आमची व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्हाला पुढचे पुढच्या आषाढी वारीसाठी वाट बघत होते. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद. कसे वाटले कमेंटमध्ये सांगा.